महाडमध्ये सहाशे तीस किलो अवैध कोळसा जप्त. फणसेकोंड निगडे मार्गावर वन विभागाची कारवाई, वाहतूकदार टेम्पो मालकावर गुन्हा दाखल. वन खात्याच्या कारवाईनं कोळसा माफियांना चाप, कारवाईचे महाड तालुक्यात स्वागत, मात्र ही धुळफेक असल्याची चर्चा. महाड तालुक्यात अवैध कोळसा भट्ट्या जोरात, वनसंपत्तीच्या नाशाकडे वन विभागाचं दुर्लक्ष. महाड तालुक्यात वन विभागाने मोठी कारवाई करत अवैध वाहतूक सुरू असलेल्या सहाशे तीस किलो कोळशासह पिकअप टेम्पो जप्त केला. या कारवाईनं कोळसा माफियांचे धाबे दणाणले. महाड वन विभागाच्या बिरवाडी परिमंडळाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. फणसेकोंड ते निगडे मार्गावर कोळशाची अवैध वाहतूक होणार असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. त्यानुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. पिकअप टेम्पोमध्ये पंचेचाळीस पोत्यात हा कोळसा भरला होता. या प्रकरणी टेम्पोचा मालक नारायण पांडुरंग चौधरी यांच्या विरोधात वन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. महाडचे वनक्षेत्रपाल राकेश साहू यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. या कारवाईचे महाडकरांनी स्वागत केलं असलं तरी कारवाई म्हणजे निव्वळ धुळफेक असल्याची चर्चा सुरू आहे. महाड तालुक्याच्या डोंगराळ भागात अवैध कोळसा भट्ट्या चालवून बिनबोभाटपणे वनसंपत्तीचा नाश सुरू आहे. त्यावर कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. एका दुसरी कारवाई करून नागरिकांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.